माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चर्चा करतोय. सध्या मी अपक्ष लढावं अशा आमच्या सगळ्यांच्या संकल्पना आहेत. योग्य वेळी त्याचा निर्णय घेता येत असतो. आज आपण त्याच्यावर काहीच बोलणं योग्य नाही. त्या ठिकाणी जे सगळ्यांच्या मनात आहे ते सगळ्याला वाटतंय व्हावं तेच होईल असं मला पण वाटतंय. आपण जे म्हणताय तसं होईल असं वाटत नाही.
लोकसभेला आपण पवार साहेब स्टेजवर होता, ते तुम्हाला गोडाऊन लॉक केला, फोन आला, तुम्ही तिथून गेले. त्यानंतर तुम्ही भाजपचा प्रचार केला, भाजपनं तुमच्या कारखान्याला मदत केली. आज भाजपनं तुम्हाला मदत केली असताना तुम्ही भाजपकडून इच्छुक नाही.
नाही, भाजपला ही जागा कुठं आहे?
जागा नसते पण बा आज
नसली तर विद्यमान आमदारांनी जर
नाही, पण मुळात मुळात
देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि हे
महायुतीतून तुम्ही लढण्याची इच्छुक नाही.
त्रि- त्रिकूट
नाही
नाही मुळात मुळात काय आहे की मी अजून लोकांना भेटणं, गाठीभेटी घेणं आणि सगळ्यांचे जनमत काय आहे हे
सरकारमधून जर.
काय आहे जनमत आता अजून एक
तपासून निर्णय घेणं गरजेचं आहे. आता विद्यमान आमदार जर महायुतीचे असतील तर त्या विद्यमान आमदारांसाठी ती जागा राखीव असती. त्यामुळं तीस वर्षाचे अनु अनुभवी आमदार आहेत, त्यामुळं महायुती त्यांच्यासाठी ऑक्युपाईड झालेली आहे. त्यामुळं आपण हो ना, पण ते ऑक्युपाईड आहे नाही, पण आता ते ऑलरेडी ज्या दिवशी सोडतील, राजीनामा देतील, ते ज्या दिवशी जाहीरपणे सांगतील त्यानंतर तो विचारेल ना.
त्यांचा प्रश्न तोच होता की ते तिकीट गेले मागतायत तर तुम्ही भाजपचं तिकीट घेणार.
आत्ता तर तिथंच आहे ते, मग आपण नसतानाच त्यांना बाहेर कशाला काढायचं? राहू द्या ना, चांगली दिल्या घरी सुखी आहेत, आपण काय कडं उगाच करायचं?
तुमच्या सगळ्यांसोबत संबंध आहेत म्हणतात, फडणवीस साहेबांना उद्याच्या कार्यक्रमात बोलावलं.
नाही, आत्ता आम्ही कुणाला बोलवायचं हे अजून तयारी झालेली नाही. ज्यावेळेस आपण ठरवू त्यावेळेस आम्ही सगळ्याला बोलू. आम्ही चर्चा करून आपल्याला कळवू की कुणाकुणाला बोलवतोय, कोण वेळ देतोय. आणि मगाशी साहेब म्हणले तसं जर आचारसंहिता लागली तर हा अराजकीय कार्यक्रम आहे, हा अराजकीयच होईल. आमची अराजकीय करायची इच्छा आहे, त्यामुळं आपण प्रश्न विचारल्यामुळे तो राजकारणाकडे चालला आहे. हा अराजकीय कार्यक्रम आहे, त्यामुळे आम्ही राजकीय लोकांना अजून तरी काही आमंत्रण दिलेलं नाही. ह्या माध्यमातून शेती आणि शेतकऱ्याला आणि माढा तालुक्याला, माढा शहराला त्याचा फायदा व्हावा हा विषय आहे. अभिजित पाटलाला फायदा व्हावा यासाठी नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.